भिवंडी तालुक्यातील वेताळ क्रीडा मंडळ कोपर आयोजित कोपर प्रीमीअर लीग भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेमध्ये अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच अनेक मान्यवर या कोपर प्रीमियर लीग स्पर्धेला उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच कोपर प्रीमियर लीगच्या कार्यक्रमाचे, क्रिकेट स्पर्धेचे कौतुक केले. त्यासोबतच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील आयोजकांच्या वतीने करण्यात आले. यामध्ये विजयी संघांना बक्षीस वितरण देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
ज्यांनी आयोजन केले ते सर्व टीम, कुणाल घरत, शेखर, देवेंद्र आणि इतर. मी मला वाटतं युवा असतानाच, म्हणजे 40च्या आसपासमध्ये सामने खेळलो, सामने बघायला गेलो. त्याच्यानंतर मला वेळच मिळाला नाही क्रिकेटचे सामने, कबड्डीचे सामने बघायला. आणि गेल्या 2 वर्षापूर्वी मला शेखर आणि त्यांच्या सहकार्याने दमणला नेला होता. तेव्हा मी तिथं 2 दिवस होतो सामने बघायला. तेव्हा मी पहिल्यांदा 40+ हे सामने तिथं बघितले आणि मला खरोखर का माझ्या जुन्या आठवणी किंवा माझे सहकारी होते त्यांच्या जुन्या आठवणी मला आल्या आठवणी. त्याच्यानंतर मी आज पहिल्यांदा इथं कोपर प्रीमियर हे सामने बघण्यासाठी आलेलो आहे. आणि खरोखर पहिल्यांदा मी ही जी युवा पिढी आहे त्यांचे खूप अभिनंदन आणि त्यांनी जे मोलाचं सहकार्य केलं इथं आणि जी स्पर्धा व्यवस्थित पार पाडली त्याबद्दल सर्व आयोजकांचे आणि सर्व खेळाडूंचे आणि ज्यांनी इथं म्हणजे अंपायरची जे रोल अदा केले, अलाउन्सिंगचे रोल अदा केले, त्यांचे सर्वांचे अभिनंदन करतो. आणि खरोखर आज कोपरगावातल्या युवा पिढींची मी आज प्रत्यक्ष जी त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू, फायनल कोणीही मारू द्या, पण त्यांनी एकजूट राहून आज कोपरगावाची एक ताकद दाखवण्याचं काम केला, त्याबद्दल एक सर्वांचं अभिनंदन. आणि अशीच ताकद कोपरगावासाठी आपण द्यावी, तुमच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत की जेणेकरून कोपरगावाला विकासाच्या प्रगतीपथावर न्यावा आणि जेणेकरून हे जे कोपर प्रीमियर 2025ची जी आयोजक टीम आहे यांना आपण सहकार्य करावं आणि त्यांना ताकद द्यावी. आणि असं तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेता आणि कोपरच्या विकासामध्ये पण तुम्ही भाग घेऊन कोपर गावाचं नाव तुम्ही तालुका जिल्हा पातळीवर न्यावा, ही तुमच्याकडनं मग अपेक्षा आहे. एवढंच मी बोलतो आणि इथं
पहिल्यांदाच सादर केलेली आहे. या स्पर्धेमध्ये काही थोडीफार उणीवा राहिलेल्या आहेत, त्या पुढच्या स्पर्धेमध्ये राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल. प्रथमतः या स्पर्धेमध्ये आपल्या प्रत्येक टीममध्ये 17-17 खेळाडू दिले होते. टोटल टीम 12-11 झाल्या होत्या, पण मी आठच टीम केल्या आणि 17-17 खेळाडू डिवाइड केले. कारण की जर 12 टीम झाल्या असते तर अजून 2 दिवस वाढले असते आणि 4 दिवसाची टुर्नामेंट झाली असती. प्रथमतः 4 दिवसाची टुर्नामेंट, एवढी मोठी टुर्नामेंट ऑर्गनाईज करताना थोडासा त्रास झाला असता, म्हणून मी 2 दिवसामध्येच आटोक्यात घेतली. काही चुक्या झाल्या असतील आमच्याकडनं. ही स्पर्धा कोणाची शेखर पाटील, देवेंची, कुणालची किंवा कोणाची नाही. ही स्पर्धा आपल्या कोपरची आहे. या वरिष्ठ लोकांचा आपल्याला पाठबळ झाला म्हणून ही स्पर्धा पार पडली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ऑनरचं महत्व, ऑनरवाल्यांना सर्वात प्राधान्य द्यायला पाहिजे. जर या टीम ऑनरनी जर आपल्याला सांगितलं नसेल की आम्ही टीम घेतो, तर ही स्पर्धाच पार पडली नसती. यांनी आर्थिक मदत केली, ज्यांनी आम्हाला बाहेरनं सपोर्ट केलं, तसेच राम भोईरने या ग्राउंडची आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली. तसेच या मंडपवाल्यांचे, डीजेवाल्यांचे, पंचांचे, कॉमेंट्रीवाल्यांचे सर्वांचेच आभार मानतो. ही काय KPL कोणी अध्यक्ष नाही, कुठली कमिटी नाही आहे. ही सर्व खेळाडू ही आपली कमिटी आहे. याच्यामध्ये कोणी अध्यक्ष नाही, कोणी शेखर पाटील मोठा नाही, कोणी देवेन किंवा कुणाल कोणीही मोठा नाही. सर्व आपण एकत्रच आहोत. एकत्र असून ही टुर्नामेंट पार पडली. पुढच्या वर्षी ही टुर्नामेंट एप्रिल मे मध्ये न होता कशी ती नोव्हेंबरमध्ये होईल याची पूर्णतः दक्षता सर्वांनी घेतली जाईल. या स्पर्धेमध्ये ऋतिक झाला, रोहित झाला, देवेन झाला, कुणाल झाला, राकेश झाला, खूप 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 सर्वांनी अतोनात प्रयत्न केले, दिवस रात्र जागलोय.
सेना आहे आमची, त्यांनी प्रत्येकाने झटून जे म्हणजे काम केलं आणि ही स्पर्धा उत्कृष्टरित्या पार पाडली, त्याच्याबद्दल मी कुणाल घरत आणि आमच्या शेखर, बावड्या वगैरे या सगळ्या टीमचे मी अभिनंदन करतो. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा खूप जोरात स्पर्धा आयोजित कराल अशी आशा व्यक्त करतो.
भोईर यांना सुद्धा सन्मानित करायचं आहे. मी पुन्हा एकदा पाटील यांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते यांना सन्मानित करायचं आहे.
एक गाव गट त्याचा आज फायनलचा राऊंड आहे. दिवस आम्ही चांगल्या उत्साहाने, आनंदाने आम्ही प्रत्येक प्लेयर चांगल्या मेहनतीने खेळले. आज आम्ही
श्री राजेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते यांना सन्मानित केले जात आहे.
गर्व बाळगतो की सर्व खेळाडू चांगले खेळले आणि कोपरगावाचं नाव रोशन केला आणि पुरा म्हणजे आमच्या मते अख्खा गाव खेलेगा हे आम्ही चांगल्या पद्धतीने खेळून दाखवलेलं आहे. त्याच्याबद्दल वेताळ क्रीडा मंडळ आणि आयोजकाचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला चांगलं प्लॅटफॉर्म आणि
श्री संजय भोईर यांना सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करायचं आहे.
खेळपट्टी खेळण्यास आम्हाला प्राधान्य दिलं.
राजेंद्र पाटील यांना विनंती करेन की त्यांनी संजय भोईर यांना सन्मानित करायचं आहे.